आज आपल्या जळगाव शहरामध्ये भगवान श्रीरामांच्या मूर्तीचं आगमन झालेलं आहे. अनुलोम नावाची संस्था आहे. देवेंद्र फडणवीस साहेब कार सेवेला दोन वेळा जाऊन आले होते अयोध्येच्या मंदिरासाठी आणि त्यांची इच्छा होती की त्यांनी प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वस्तीमध्ये भगवान श्रीरामांचे पूजन व्हावं या महोत्सवामध्ये. आणि आपल्या जळगाव शहरामध्ये आम्ही अ, विस वस्तीमित्र जगदीश बैरागी आणि चंद्रकांत सोनवणे, हरिविठ्ठल नगर, आम चंद्रकांत तायडे, आज जळगाव शहरामध्ये पहिली मूर्ती प्रदान सोहळा हा आज प्रारंभ झाला आहे. जळगाव शहरामध्ये अशा बत्तीस ठिकाणी मूर्ती पोहोचणार आहेत आणि या महोत्सवामध्ये खूप मोठा आनंद येणार आहे. आणि आज सकाळी सकाळी साडेत वाज साडेसात वाजेला आमच्या गावाचे ग्रामदैवत श्री हनुमान मंदिरापासून आम्ही मूर्ती श्रीरामांची आरती करून, मारुतीरायाची आरती करून पूर्ण ग्रामस्थ येऊन त्यांनी श्रीराम नामाच्या गजरामध्ये वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरामध्ये तसेच टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये भगवान श्रीरामांचं स्वागत करत या शबरी कुटिया आम्ही देखावा केला होता. या शबरी कुटियामध्ये भगवान श्रीरामांचं आगमन झालेलं आहे आणि भगवान श्रीरामांच्या दर्शनासाठी आम्ही ही कुटिया ठेवलेली आहे. पूर्ण ग्रामस्थ येतील आणि दर्शन करतील, आशीर्वाद घेतील अशी व्यवस्था केलेली आहे. संध्याकाळी देखील आम्ही भजन कीर्तन वगैरे याची व्य सोय केलेली आहे, व्यवस्था केलेली आहे. कीर्तन श्रवण व्हावं, श्रीरामांच्या जीवन आधारित आपण जीवन जगावं, सर्वांनी मिळून मिसळून राहावं, यासाठी हा एक सात्विक कार्यक्रम महोत्सवाला सुरुवात झालेली.
करतील ना बातमीमध्ये. ती बातमी जी तयार करेल ना मी, ते यांनाही पाठवेल. सकाळी तुमचे फोटो काढून दिले ना.
ड्रोन साठी ते काम करतात. म्हणजे समस्या असली जर काम कोणी बा खाद्यपदार्थामध्ये काही मिलावट करत असो किंवा कोणी भ्रष्टाचारी.